नमस्कार, ट्रेंडी व्लॉग्सच्या या आजच्या कुकिंग व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी इथं बनवलेले आहे modakachi amti किंवा बेसन पिठाचे वांगे. आता बऱ्याच ठिकाणी बेसन पिठाचे वांगेसुद्धा म्हणतात. तर त्यासाठी इथे मी मीडियम आकाराचे 4 कांदे घेतलेले आहे. त्यातला एक कांदा इथे मी उभा लांब चिरून घेते. आता आमटीसाठी हा कांदा उभा चिरून भाजून घेणार आहे. तर बाकीचे जे कांदे आहेत ते मी किसून घेणार आहे. भाजी जर जास्त लोकांसाठी बनवायची असेल तर जास्त कांदे वापरायचे, कारण की ह्या भाजीला कांदे आणि खोबरं हे जास्त प्रमाणात लागतं. भाजी बनवायला सोपी आहे, पण फक्त थोडीशी पूर्वतयारी करून ठेवली की भाजी पटकन तयार होते. तर इथे मी खोबरं आधीच किसून ठेवलेलं होतं. तर एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, ते छान असं मंद आचेवर 3 ते 4 मिनिटांपर्यंत भाजून घेतलेलं आहे. इथे खोबरं तांबूस रंगाचं होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. मंद आचेवरच भाजायचं आहे. भाजताना थोडा वेळ लागतो, पण छान असं खमंग भाजलं गेलं पाहिजे. तर आता छान असं भाजलं गेलं आहे, तर एका ताटामध्ये मी हे काढून घेते. आता ह्याच भाजलेल्या खोबऱ्यामधून मी मसाला आणि आमटीसाठीचं खोबरं काढून घेणार आहे. तर आधी आता कढई गरम आहे तर तोपर्यंत इथं खसखस घेते. तर खसखस इथे मी 4 ते 5 चमचेसारखं खसखस घेतलेलं आहे, ते सुद्धा छान असं भाजून घेतलेलं आहे. खसखसमुळे मोदकाला छान अशी चव येते. तर खसखससुद्धा भाजून झालेली आहे, ती बाजूला काढून घेते. ती अगदी उडायला लागली होती. आता तीळसुद्धा 2-3 मिनिटांपर्यंत छान अशी भाजून घेते. मंद आचेवरच भाजलेलं आहे हे सगळं साहित्य. तीळसुद्धा कढईमध्ये तडतडायला लागली आहे, छान भाजली गेली आहे. तर ही सुद्धा मी बाजूला काढते. काही भाज्यांना बनवायला सोप्या असतात, थोडा वेळ जास्त लागतो म्हणून आपण बऱ्याचदा कंटाळा करतो. तर आता इथे मी कढई गरमच आहे तर कांदेसुद्धा भाजून घेते. कांदेसुद्धा तांबडे रंगाचे होईपर्यंत भाजायचे आहेत. तर कांदे भाजले जातात तोपर्यंत इथे मोदकसाठी कांदे किसून घेते. तर इथे कांदे बारीक चॉपरमध्ये चॉप केले तरीसुद्धा चालते. अधूनमधून कढईमध्ये जे कांदे आहेत ते सुद्धा मी भाजून घेत होती. तर आता इथे जे उरलेले कांद्याचं किस काढून झाल्यानंतर जे उरलेले काप होते कांद्याचे ते मी यामध्ये टाकले, म्हणजे मसाल्यामध्येच वापरले जातात. तर आधी जर किसून घेतला आणि त्यानंतर मसाला आमटीसाठीचा मसाला बनवला तरीसुद्धा चालतो. इथे सगळे कांदे किसून झालेले आहेत. आता ह्यात जो रस आहे तो बिलकुल काढायचा नाही. बऱ्याच लोक हा कांद्यांमधला जो रस असतो तो काढून घेतात, पण हा शिजताना पूर्ण आटून जातं हे पाणी कांद्यांचं, तर बिलकुल रस काढायचा नाही. आता इथं तेल घेतलेलं आहे, 1 चमचा तेल घेतलेला आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडंसं जिरं टाकलेलं आहे. तर जिरं छान असं फुटलं की त्यामध्ये किसलेला कांदा टाकायचा आहे. तर आता हा किसलेला कांदा पूर्ण छान असा तांबडे रंगाचा होईपर्यंत किंवा गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्यांमध्ये थोडंसं मीठ टाकून देते, म्हणजे पटकन असे कांदे शिजून जातील किंवा परतून होतील. तर आता इथं बाजूला कांदे जे होते ते अजून भाजून तयार झालेले नव्हते. आमटीसाठी जे कांदे भाजायला ठेवले होते ते थोडेसे वेळ लागला, पण छान असे तांबडे रंगाचे होईपर्यंत भाजून तयार झाले होते. आता यामध्ये आलं आणि लसूण टाकायचं आहे. तर इथे मी लसूण ठेचून घेतलेला होता आणि आलं किसून घेतलेलं होतं. आता जे खोबरं भाजलेलं होतं त्यातलंच थोडंसं खोबरं घेतलं आणि ते सुद्धा यामध्ये मिक्स करून घेतलं आणि गॅसची फ्लेम बंद करून गार होऊ दिला आहे. पूर्ण गार झाल्यानंतरच मी इथं मिक्सरमध्ये बारीक केलं आहे. किसलेले जे कांदे आहेत त्यातलं जे पाणी होतं ते सगळं आटवून चाललं आहे आणि रंगसुद्धा बदलला आहे. तर आता पूर्णपणे पाणी आटवून गेलेलं आहे. आता हे कांदेसुद्धा गुलाबी रंगाचे झाले आहेत. तर आता त्यामध्ये मी थोडंसं मसाले टाकणार आहे. तर आता इथे जे नेहमीचे मसाले वापरतो तेच घेतले आहे. लाल तिखट, हळद, धने पावडर आणि गरम मसाला. लाल तिखट आणि गरम मसाला इथे थोडाच घेतलेला आहे, कारण की ही जी भाजी बनवते मी तर ती मुलांनाही खूप आवडते, तर त्यांच्यासाठी मी थोडंसं कमीच तिखट बनवते. इथे थोडंसं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आधी कांदे परतताना मीठ टाकलेलं होतं, त्यानुसार मीठ टाकायचं. इथे थोडंसं लसूण आणि आल्याची पेस्ट टाकलेली आहे. सगळं एकजीव करून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये भाजलेले जे खोबरं होतं ते टाकलं आहे आणि भाजलेली खसखस आणि तीळ. तर आता हे सगळं एकदा पुन्हा मिक्स करून गार करून घ्यायचं आहे. तर आता पूर्ण मसाला जो मोदकसाठी लागणार होता तो तयार झालेला आहे. मासवडी आणि सातपुडच्या पाटोड्या बनवण्यासाठी हाच मसाला बनवला जातो. त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. हा मसाला गार करायचा आहे. आता मोदकची पारी लाटण्यासाठी इथे मी एक वाटी चणा डाळीचं पीठ घेतलं आहे. पोहे खाण्याची चमचीने एक चमची गव्हाचं पीठ घेतलं आहे. बाइंडिंग चांगली येण्यासाठी गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे. एक चिमूटभर ओवा घेतला आहे, ज्या हाताने क्रश करून घेतला. अर्धी चमची लाल तिखट, थोडीशी धने पावडर आणि हळद घेतलेली आहे. चवीनुसार मीठ आणि तेल टाकून थोडं थोडं पाणी टाकून कणिक मळतो पोळींची तशी कणिक भिजून घेतलेली आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला दिलेला बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. कणिक भिजून झाली की थोडंसं तेल टाकून पुन्हा 1-2 मिनटापर्यंत कणिक मळून घेतली. आमटीसाठीचा मसालासुद्धा गार झालेला आहे, तर तो सुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून घेते. त्यामध्ये थोड्याशा कोथिंबीरच्या काड्या टाकते, म्हणजे आमटीला चव छान येईल. एका कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये वाटण टाकायचं आहे मसाल्याचं, म्हणजे ते छान असं परतून घ्यायचं आहे. इथे मी बाजरीचं पीठ किंवा काहीच भाजलेलं नाही, कारण की modak आमटीमध्ये टाकले की थोडीशी आमटी घट्ट होते.
आमटीसाठीचा मसाला भरपूर बनवला होता म्हणून कुठल्याही प्रकारचे पीठ भाजण्याची आवश्यकता नव्हती. इथं 2 ते 3 मिनिटापर्यंत मसाला भाजून झालेला आहे किंवा तेल सुटेपर्यंत मसाला भाजायचा. तर इथे लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि धने पावडर टाकून मिक्स करून घेतलेला आहे. आता हे सुद्धा 1 मिनिटापर्यंत छान परतून घ्यायचं आहे. एका बाजूला मी पातेलीमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. मसाल्यातलं तेल सुटायला लागलं की त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून पुन्हा परतून घ्यायचं आहे. तर अगदी मस्त असा मसाला तयार होतो. आता यामध्ये गरम पाणी टाकून घट्ट पातळ कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. तर इथे मी भाकरीसोबत बनवणार होते म्हणून थोडंसं एक्स्ट्राचं पाणी टाकलं आहे आणि मोदक शिजायलासुद्धा थोडं पाणी लागेल म्हणून एक्स्ट्राच टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून मंद आचेवर गॅस राहू दिलेला आहे. आता एका बाजूला मोदकची पारी लाटून घेतलेली आहे. तर आपण नेहमी जशी पुरी लाटतो तशीच लाटून घेतलेली आहे. 3 ते 4 पुऱ्या एकत्र लाटून त्यानंतर मोदक बनवून घेणार आहे. तुमच्याकडे सुद्धा ही भाजी अशाच पद्धतीने बनवता का, मला नक्की कमेंट करून सांगा. आता इथे मी पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे. आता यामध्ये मसाला भरून मोदक जसं बनवतो तसं बनवलेलं आहे. तर 1 ते 1.5 चमचे सारखंच मसाला घेतलेला आहे. टम्म फुगलं की ते बऱ्याचदा काय होतं की फुटून जातो तो मोदक आमटीमध्ये उकडताना. मोदक बनवताना मुलं येऊन येऊन सारखे बघत होते, त्यांना वाटलं की तळणीचे मोदक बनवते. अशा पद्धतीने मी सगळे मोदक बनवून घेतलेले आहेत. मोदक बनवले तोपर्यंत आमटीसुद्धा उकळून गेलेली आहे. तर आता ह्या आमटीमध्ये हे मोदक सोडायचे आहेत. तर मस्त अशी आमटीला तर्री आलेली आहे. आता आमटी उकळली की त्यानंतरच मोदक टाकायचे, म्हणजे मोदक शिजायला जास्त वेळ लागत नाही. बाकीच्या पिठाची मी अशी पाटोडी लाटून घेतलेली होती. मुलीला मसाल्याच्या पाटोडींची भाजी खूप आवडते आणि तिचं सारखं चालू होतं की पाटोडींची भाजी बनवत नाही, म्हणून म्हटलं तिला थोडीशी मोदक आणि पाटोडी अशी दोघंही भाजी देते. भाजी उकडते तोपर्यंत इथे मी बाजरीची आणि ज्वारीची मिक्स भाकरसुद्धा बनवून घेतलेली होती. मसाल्याची भाजी भाकरीसोबत खायलाच खूप छान लागते. सगळ्यात सोपा स्वयंपाक म्हणजे मसाल्याची भाजी आणि भाकरी. घरात कुठलीही भाजी नसेल तर पटकन अशी तयार होणारी भाजी म्हणजे मसाल्याची आमटी. आणि त्यामध्ये कुठलीही भाजी बनवा, म्हणजे पाटोडींची बनवा किंवा भजींची आमटी बनवा किंवा शेंगोड्यांची, बऱ्याच भाज्यांचे प्रकार आहेत, पण चव मात्र खूप छान होते. इथं मोदकसुद्धा उकळून झालेला आहे. 7 ते 8 मिनिटापर्यंत भाजी छान उकळू दिली होती, म्हणजे मस्त मोदक शिजून गेले होते. आता त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून गॅस बंद केला. मस्त अशी तर्री आलेली आहे. आता हे मी ताट वाढून घेते. तुम्हाला हा आजचा रेसिपी ब्लॉग किंवा कुकिंग ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला दिलेला बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you.